नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या खोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो आहोत गाव लाजूळ, तालुका जिल्हा रत्नागिरी. मित्रांनो, या ठिकाणी पाहायला गेलात तर मस्तपैकी काजूची बाग तुम्हाला मिळणार आहे, ती देखील आपल्या बजेटमध्ये. बागेमध्ये साधारणपणे दोनशे तीस मोठाली काजूची कलमं आहेत आणि ज्याचं आयुष्य आहे वीस वर्षांहून जुनं. उत्पन्न म्हणाल तर पाचशे ते सहाशे किलो काजू दरवर्षी या बागेतून जागा मला आताच्याला घेत आहेत आणि तेवढाच काजू आपण देखील घेऊ शकाल जेव्हा आपण या बागेचे मालक व्हाल. आता पहिल्यांदा पूर्ण बाग पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया. तर मित्रांनो, कशी वाटली मला आजची काजूची बाग? एकशे चौपन्न गुंठ्याची बाग आहे, अर्थात चार एकरला सहा गुंठा कमी. मित्रांनो, इथे बघू शकाल की सर्व कलमं ही मोठी आहेत. दोनशे तीस मोठाली काजूची झाडं या जागेमध्ये तुम्हाला मिळत आहेत. उत्पन्न म्हणाल तर वर्षाखेरीस साधारणपणे पाचशे ते सहाशे किलो काजू आपण हमखासरित्या या बागेमध्ये काढू शकता. आता या जागेची पूर्ण गव्हर्नमेंट मोजणी ही झाली आहे. पूर्ण जागा ही जवळपास ऑलमोस्ट माती स्वरूपाची आहे. या ठिकाणी रस्ता म्हणाल तर प्लॉटपर्यंत रस्ता आला आहे आणि आपली गाडी देखील पूर्ण बागेमध्ये फिरू शकते. अशा प्रकारे रस्ता जागेमध्ये फिरवण्यात आला आहे. जवळची वस्ती म्हणा, वाडी वस्ती म्हणाल तर हार्डली दोनशे तीनशे मीटरवर राहती वाडी वस्ती आहे आणि तिथेच लाजूळ गावची ग्रामपंचायत देखील आहे. बस स्टॉप तिथेच आहे, साधारणपणे शंभर मीटरच्या अंतरावरती. जवळचं रेल्वे स्थानक म्हणाल तर रत्नागिरी आहे, एक मोजून अर्ध्या तासाच्या अंतरावरती. मित्रांनो, तुम्हाला कोकणामध्ये बाग घ्यायची असेल, खास करून काजूची बाग घ्यायची असेल तर आजची जागा ही नक्कीच वर्थ आहे. ही आहे शेत जमीन, ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल, कोकणामध्ये काजूची बाग घ्यायची इच्छा असेल तर या बागेचा आपण नक्कीच विचार करू शकता.
मित्रांनो, जबरदस्त अशा प्रकारची बाग आहे, उत्पन्न देणारी काजूची बाग तुम्हाला ते मिळते आहे अगदी रिजनेबल किमतीमध्ये. एकशे चौपन्न गुंठ्याची बाग आहे आणि या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलं आहे ते आहे चव्वेचाळीस लाख रुपये, थोडंफार नक्कीच निगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही बाग आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती मला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. आणि अजून एक गोष्ट, आपल्या कोकण वास्तूचा ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे ज्यावर कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती ही दररोज असते आणि त्या प्रॉपर्टीची माहिती मिस न करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या कोकण वास्तूच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. त्यावर क्लिक करून आपण तो ग्रुप जॉईन करू शकता, जेणेकरून कोकणामधल्या प्रॉपर्टीची माहिती आपण घर बसल्या घेऊ शकाल, ते देखील आपल्या मोबाईलच्या क्लिकवर. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.